आई-वडिलांना जपाल तरच यशाचा मोठेपणा टिकेल. सागर महाराज. जनवाड येथे नवी सखी महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम. लेकराला त्रास न व्हावा, तो दुःखी होऊ नये, त्याच्या भावनेला ठेच लागू नये, त्याचा आत्मविश्वास कधीच तुटू नये याची काळजी प्रत्येक आई-वडील घेत असतात. मुलाच्या यशासाठी दिवस रात्र काबाड कष्ट करतात. उत्तुंग ध्येय गाठल्यानंतर, मोठेपणा प्राप्त झाल्यानंतर त्यांना विसरू नका, त्यांना खूप प्रेम द्या, आदर करा. हे जीवन आहे तोपर्यंत त्यांना जपा, तरच आपण मिळवलेल्या शैक्षणिक गुणवत्तेचा, यशाचा मोठेपणा टिकू शकतो, असे प्रतिपादन हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे यांनी केलं.
जनवाड येथे नवी सखी ग्रुप यांच्या हळदीकुंकू कार्यक्रम प्रसंगी हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. समस्त देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आज शिवाजी नसते तर हिंदू धर्म नसता. भारत देश हा जगातील देवघर आहे. अख्खं विश्व हे माऊलीचं घर आहे. आजच्या महिलांमध्ये मातृत्व, कर्तृत्व, नेतृत्वाची ताकद आहे. प्रत्येक महिला स्वयंपाकघरात अन्नपूर्णा होते, आजारावर उपचार करणारी धन्वंतरी होते, अभ्यास घेणारी सरस्वती होते, पैसा कमवणारी लक्ष्मी होते, संकटकाळी उभी राहणारी आई जगदंबा होते. महाशिवरात्री, रामनवमी, हनुमान जयंती, नरसिंह जयंती, कृष्ण जन्माष्टमी हे 5 पर्वकाळ महत्त्वपूर्ण आहेत. ज्या घराच्या पुढे तुळशी आहे ते घर हिंदुत्व झालं आहे. जीवनात कुणाचीही अवहेलना करू नये. आपल्या बोलण्यातून प्रेम, स्नेह, ममता, गोडवा वाढवला पाहिजे. आई इतके श्रेष्ठ कोणीच नाही. आईचा अपमान होऊ देऊ नका. भगवंताच्या नामस्मरण करा. आपल्याला देव दिसणार नाही, पण देव माणूस दिसतील. त्यासाठी आपण देव माणूस व्हावे. आपल्या वाणीतून नामस्मरण करून देव दगडात पाहिल्यास आपले जीवन परमार्थ होईल. आज देशाला जिजाऊंचे संस्कार, आदर्शाची गरज आहे. आजच्या महिलांनी आपल्या मुलांना जिजाऊसारखे संस्कार देऊन समाज व देश बलवान बनवण्यास मदत करण्याचं आवाहन यावेळी सागर बोराटे महाराज यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची स्फूर्ती घेऊन आत्ताच्या पिढीने पुढे जात राहिलं पाहिजे. आपण कितीही श्रीमंत झालो तरी बापाच्या झोपडीतील स्वातंत्र्य कुठेही मिळत नाही. आईचे प्रेम कुठेही मिळत नाही. आपले आई वडील कितीही वयस्कर झाले तरी त्यांचा अपमान कुठेही होऊ देऊ नका. कारण झाड जुनं झालं तर सावली कमी पडत नसते, हे प्रत्येकाने विसरू नये, असंही सागर महाराज बोराटे यांनी सांगितलं. या कार्यक्रमास मंगल शिंदे, शकुंतला मगदूम, वर्षा चौगले, पूजा पाटील, राणी झोंड, स्नेहा पाटील, उज्ज्वला मगदूम, वैशाली मगदूम, सविता घाटगे, कमल पाटील, रेश्मा झोंड, श्वेता मगदूम, माहेश्वरी पाटील, डॉक्टर श्रुती रवळू केदारी, रुक्मिणी रेंदाळे, अनिता मगदूम, विद्या यादव, प्रिया रेंदाळे, कृतिका रवळू केदारू यांच्यासह नवी सखी ग्रुपचे पदाधिकारी व जनवाड ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाववाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.